राम राम शेतकरी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या या यूट्यूब चॅनलवर. तर मित्रांनो, आजच्या या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत तूर या शेतमालाचे वेगवेगळ्या बाजार समितीतील बाजारभाव. तर मित्रांनो, पहिली जी इथे बाजार समिती आहे ती उदगीर ही बाजार समिती आहे. इथे 345 क्विंटलची आवक होती. 11,000 रुपये कमीत कमी दर आणि 12,401 रुपया तुरीला जास्तीत जास्त दर या बाजार समितीत भेटला. नंतरची बाजारपेठ मित्रांनो भोकर ही बाजारपेठ आहे. इथे 40 क्विंटलचा आवक होता. 9,455 रुपये कमीत कमी दर आणि 10,400 रुपये जास्तीत जास्त दर इथे तुरीला भेटला. नंतरची बाजारपेठ बघू शकता, बाजार समिती मालेगाव ही आहे. 250 क्विंटलची आवक होती. 10,800 रुपये कमीत कमी दर आणि 11,250 रुपये जास्तीत जास्त दर इथे तुरीला भेटला. नंतरची बाजारपेठ हिंगोली ही बाजारपेठ आहे. इथे 400 क्विंटलची आवक होती. 10,900 रुपये कमीत कमी दर आणि 11,500 रुपये तुरीला जास्तीत जास्त दर इथे भेटला. नंतरची बाजारपेठ मित्रांनो इथे बघू शकता, बाजार समिती मुरुम ही बाजार समिती आहे. इथे 270 क्विंटलची आवक होती. 8,701 रुपया कमीत कमी दर आणि 11,475 रुपये जास्तीत जास्त तुरीला इथे दर भेटला. मित्रांनो, तुम्ही जर चॅनलला सबस्क्राईब नसेल केलं तर सबस्क्राईब करा, कारण डेली बेसिसवर मी इथे तुमच्यासाठी जे आहे वेगवेगळ्या शेतमालाचे बाजारभाव घेऊन येत असतो. नंतरची बाजारपेठ मित्रांनो अकोला ही बाजारपेठ आहे. 1930 क्विंटलची इथे आवक होती. 8,000 रुपये कमीत कमी दर आणि 12,125 रुपये जास्तीत जास्त दर जो आहे इथे तूर या शेतमालाला भेटला. नंतरची बाजारपेठ अमरावती हे आहे. 5124 क्विंटलची आवक होती. 11,000 रुपये कमीत कमी दर आणि 11,800 रुपये मित्रांनो इथे जास्तीत जास्त दर इथे तुरीला भेटला. जळगाव इथे 17 क्विंटलची आवक होती. 9,700 रुपये कमीत कमी दर आणि 10,000 रुपये इथे जास्तीत जास्त दर इथे तुरीला भेटला. यवतमाळ इथे 328 क्विंटलची आवक होती. 9,775 रुपये कमीत कमी दर आणि 11,575 रुपये जास्तीत जास्त दर इथे तुरीला भेटला. बाजार समिती आर्वी इथे 165 क्विंटलची आवक होती. 9,200 रुपये कमीत कमी दर आणि 11,700 रुपये जास्तीत जास्त दर इथे तुरीला भेटला. चिखली इथे 286 क्विंटलची आवक होती. 9,200 रुपये कमीत कमी दर आणि 11,400 रुपये जास्तीत जास्त दर इथे तुरीला भेटला. बाजार समिती हिंगणघाट येथे 2585 क्विंटलची आवक होती. 8,300 रुपये कमीत कमी दर आणि 12,280 रुपये जास्तीत जास्त दर इथे तुरीला भेटला. अमळनेर मित्रांनो इथे 4 क्विंटलची आवक होती आणि जास्तीत जास्त दर इथे 9,300 रुपये एवढा तुरीला भेटला.
चाळीसगाव येथे मित्रांनो 30 क्विंटलची आवक होती. कमीत कमी दर 9250 आणि जास्तीत जास्त 10,296 रुपये एवढा तुरीला दर भेटला. नंतरची बाजारपेठ पाचोरा ही आहे. 100 क्विंटलची आवक होती. 10,000 रुपये कमीत कमी दर आणि 10,080 रुपये जास्तीत जास्त दर इथे तुरीला भेटला. हिंगोली खानेगाव नाका इथे 87 क्विंटलची आवक होती. 10,600 रुपये कमीत कमी दर आणि 11,300 रुपये जास्तीत जास्त दर इथे आपल्या तूर या शेतमालाला भेटला. मित्रांनो, तुम्ही जर चॅनलला सबस्क्राईब नसेल केलं तर सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि तुमच्या शेतकरी मित्रांसोबत हा व्हिडिओ जरूर जरूर शेअर करा. नंतरची बाजारपेठ बघू शकता जळगाव जामोद ही आहे. 206 क्विंटलची आवक होती. 10,000 रुपये कमीत कमी दर आणि 11,000 रुपये जास्तीत जास्त दर इथे तूर या शेतमालाला भेटला. तर मित्रांनो, बाजार समिती मलकापूर इथे बघू शकता 1450 क्विंटलची आवक होती. 9,875 रुपये कमीत कमी दर आणि 11,900 रुपये जास्तीत जास्त दर इथे तुरीला भेटला. दिग्रस इथे मित्रांनो 135 क्विंटलची आवक होती. 9,700 रुपये कमीत कमी दर, 11,480 रुपये जास्तीत जास्त दर. कोपरगाव इथे 3 क्विंटलची आवक होती आणि 9,500 रुपये इथे तूर खपली. परतूर इथे 13 क्विंटलची आवक होती. 11,000 रुपये इथे जास्तीत जास्त तुरीला भाव भेटला. गंगाखेड इथे 22 क्विंटलची आवक होती. 10,500 रुपये जास्तीत जास्त तुरीला भाव भेटला. चांदूर बाजार इथे 342 क्विंटलची आवक होती. 9,000 रुपये कमीत कमी दर आणि 12,000 रुपये जास्तीत जास्त दर इथे तुरीला भेटला. इथे मित्रांनो बाजार समिती लोणारा इथे बघू शकता तुम्ही 450 क्विंटलची आवक होती. 10,000 रुपये कमीत कमी दर आणि 11,600 रुपये जास्तीत जास्त दर इथे तुरीला भेटला. बाजार समिती मेहकर इथे ते 350 क्विंटलची आवक होती. 9,500 रुपये कमीत कमी दर आणि 11,025 रुपये जास्तीत जास्त दर इथे भेटला. वरोरा खांबाळा इथे 7 क्विंटलची आवक होती आणि 10,000 रुपये इथे जास्तीत जास्त तूर खपली. अंबाजोगाई इथे 5 क्विंटलची आवक होती. 10,500 रुपये तूर इथे खपली. औसा इथे 13 क्विंटलची आवक होती. 11,001 रुपये इथे तूर जास्तीत जास्त खपली. चाकूर इथे 9 क्विंटलची आवक होती आणि 11,121 क्विंटलची मित्रांनो इथे जास्तीत जास्त तूर इथे भाव भेटला. तर मित्रांनो अन्यसुद्धा इथे बाजारपेठ आहे ज्या की मी इथे कव्हर करू शकत नाही कारण व्हिडिओ खूप मोठा होऊन जाईल. तर त्या बाजारपेठेचे भाव मी आपल्या व्हॉट्सअप चॅनलवर अपडेट करत असतो, तर तुम्ही ते सुद्धा तिथे जाऊन जॉईन करा. धन्यवाद.